26 सप्टेंबरला शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा असताना सर्व पोलीस यंत्रणा सुरक्षिततेत सज्ज होते. तर याचवेळी गर्ल्स हायस्कूल चौकातील श्रीराम सिटी फायनान्सच्या इमारतीच्या बाजूला असलेल्या उंच टॉवरवरून कलरिंगचे काम करणारा युवक जमिनीवर कोसळून त्याचा अंत झाला. याची माहिती मिळताच भीम ब्रिगेडचे राजेश वानखडेसह त्यांच्या कार्यकर्त्यांनी धाव घेतली. युवकाच्या मानेवर खोलगट जखम आढळून आल्याने घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा आयोजित असताना सर्व शहर पोलीस यंत्रणा त्यांच्या सुरक्षिततेत व्यस्त होते. या दरम्यान याचवेळी गर्ल्स हायस्कूल जवळील श्रीराम सिटी फायनान्सच्या बाजूच्या उंच टावरवरनं एक कामगार युवक जमिनीवर कोसळल्याने त्याचा अंत झाला. याचीच माहिती मिळताच भीम ब्रिगेडचे राजेश वानखडेसह कार्यकर्त्यांनी धाव घेऊन पोलिसांना माहिती दिली. गाडगेनगर पोलीस निरीक्षक माने यांना फोन केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन फोन कट केल्याचा आरोप राजेश वानखडे यांनी केला. यानंतर वानखडे यांनी पोलीस आयुक्त रेड्डी यांना फोन केला असता रेड्डी यांनी तात्काळ एक पोलीस पथक घटनास्थळी दाखल केलेत. बेनोडा येथे राहणाऱ्या कामगार युवकाच्या मानेवर खोलगट जखम आढळून आल्याने यात घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. यावेळी भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी टावरवर रंगरंगोटीचे काम करणाऱ्या कामगारांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलेल्या माहितीवरनं या टावरवर रंगोटीच्या कामात बाल कामगारांना सुद्धा लावण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. उंच इमारत कलरिंगच्या कामात कामगारांना सुरक्षितता म्हणून कोणतेच साहित्य पुरवले गेले नाही. या घटनेत आता पोलीस तपास करीत आहेत.
नहीं, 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 अरे यार, इतने झूठे बातें मत करो. तुमने मेरे को क्या बोला वहाँ पे? वहाँ पे क्या बोला तुमने मेरे को? मेरे को मालूम नहीं. देखो, नहीं नहीं, तुम क्या बोल रहे थे अभी? क्या बोले? मेरे को मालूम नहीं कौन है, क्या है. तो मुझे मेरे पास में वीडियो है पर तुम्हारा, मेरे पास में वीडियो है पर दोनों का भी पहला देखो. नहीं, अभी भी बोलो तुम. मैं क्या बोल रहा है, तुम अभी भी बोलो मेरे को, तुमने क्या बोला मेरे को पहले सही से बताओ.
दादू.